नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
लायन्स क्लब ऑफ सुप्रिमोजच्या वतीने लोणावळा VPS हायस्कूलच्या 400 विद्यार्थिनी, DP Mehta junior कॉलेजच्या 400 विद्यार्थिनी आणि डॉक्टर BN Purandare हायस्कूलच्या 200 विद्यार्थिनी यांना मिस महाराष्ट्र 2018 आणि black belt champion miss Rupali Pawar यांनी लायन्स क्लब ऑफ लोणावळा सुप्रिमोजने आयोजित केलेल्या या स्वसंरक्षण शिबिरात मार्गदर्शन केले. या उपक्रमांना प्रमुख पाहुणे माजी जिल्हा गव्हर्नर MJF lion Abhay Shastri उपस्थित होते. क्लबचे अध्यक्ष लायन सुरैया वाडीवाला यांच्या नेतृत्वाखाली हे उपक्रम आयोजित करण्यात आले होते आणि जिल्हा अध्यक्ष इमेज बिल्डिंग लायन अमीन वाडीवाला यांच्या समन्वयाने हे उपक्रम आयोजित करण्यात आले. या उपक्रमांना lion Sudhir Kadam, lion Girish Parakh, lion Chhaya Vartak, lion Yashashree Taware आणि कॅनडातील आघाडीच्या सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती शाहीन विरजी उपस्थित होत्या. VPSचे प्राचार्य श्री विशाल सर, VPS high school आणि DP Mehta junior कॉलेजच्या वतीने श्री कुंडलिक सर यांनी या उपक्रमाचे समन्वयन केले. डॉक्टर BN Purandare हायस्कूलच्या वतीने मुख्याध्यापक आनंद गावडे सर यांनी या उपक्रमाचे समन्वयन केले. रुपाली पवार यांनी तिन्ही शाळांना स्वसंरक्षण शिबिर पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र प्रदान केले. एकूण 1000 विद्यार्थिनींसाठी यशस्वी स्वसंरक्षण शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. अशा एकूण 1000हून अधिक विद्यार्थिनींसाठी स्वसंरक्षणाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले आणि गुड अँड बॅड टचबद्दल शाळेतील विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
आत्मविश्वास त्यांनी प्रथम स्वतः जोपासलाय आणि आता प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून तुमच्यामध्ये पण त्या आत्मविश्वासाची जडणघडण व्हावी यासाठी त्या प्रयत्न करणार आहेत. तुम्हाला माहिती आहे, मिस महाराष्ट्र 2018 या किताब ही त्यांना प्राप्त झालेली आहे. मग त्यांच्याविषयी किती बोलावं, किती सांगावं, हे खरोखर विलक्षण आहे, अवघड आहे. पण मी असं म्हणेन की आता ते तुमच्या समोर जे काही भाषण करणार आहेत, जी काही प्रात्यक्षिक दाखवणार आहेत, स्वतः दाखवणार आहेत आणि तुमच्याकडनं
अनेक युग झालेले आहेत आतापर्यंत, है की नाही? युग म्हणजे जग, या जगामध्ये राहत असताना बरेच चॅलेंजेस, बरीच आव्हानं आपल्याला फेस करावं लागतात. विशेषतः मुलींना, सर्वांना अनेक गोष्टी तुमच्या मध्ये अडथळे म्हणून येत असतात. सध्या, अरे हा, आमचे मित्र श्री संजयजी पाटील सर.
10. तुमच्या पोटापर्यंत तरी किक आली पाहिजे.
8, 9, 10. ओके, आता डाऊन पंच केला, तो कसा अडवायचा? 1, 2, 3, हे 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 1.
आत्मविश्वास त्यांनी प्रथम स्वतः जोपासलाय आणि आता प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून तुमच्यामध्ये पण त्या आत्मविश्वासाची जडणघडण व्हावी यासाठी त्या प्रयत्न करणार आहेत. तुम्हाला माहिती आहे, मिस महाराष्ट्र 2018 या किताब ही त्यांना प्राप्त झालेली आहे. मग त्यांच्याविषयी किती बोलावं, किती सांगावं, हे खरोखर विलक्षण आहे, अवघड आहे. पण मी असं म्हणेन की आता ते तुमच्या समोर जे काही भाषण करणार आहेत, जी काही प्रात्यक्षिके दाखवणार आहेत, स्वतः दाखवणार आहेत आणि तुमच्याकडनं
विद्यालय के लिए she has got one certificate signed by the authorities.
सन्मान करू इच्छितो. मी मोहिते सरांना विनंती करतो की त्यांनी सर्वांचा सन्मान.
विद्यालय के लिए she has got one certificate signed by the authorities.
सध्या अरे हां, आमचे मित्र श्री संजयजी पाटील सर
बरोबर. अगेन इथे जर पकडला, हा पॉइंट प्रेस करायचा. इथला गळा पकडला, केसांचा पण तसाच आहे, बरोबर. इथे प्रेस केला, इथे प्रेस करायचा, इथे प्रेस करा समोर. दुखता जोरात? दुखला तर हे पॉइंट आणि हे पॉइंट प्रेस करायचं, बरोबर. नेक्स्ट, ज्यावेळेस पहिली गोष्ट आपण अलर्ट राहणं खूप महत्त्वाचं.
तुमची ती मैत्रीण आहे, गळा जोरात दाबू नका, फक्त ऍक्टिंग करा, ऍक्शन करा, नॉमिनल. आपल्याला प्रॅक्टिस फक्त करायचं आहे, खरंच गळा दाबायचा नाही.
इथे जोरात नमस्कार. इकडे बघा, ही झाली फर्स्ट. मी ज्यावेळेस प्रॅक्टिसला सांगितलं त्यावेळेस करा, तोपर्यंत बघून घ्या. परत मी सांगितलं जॉईन, ओके नाही.
President Lion Suraiya Wadiwala, District Chairperson Sudhir Kadam, Treasurer Chhaya Vartak, Rupali Pawar, सभी को मैं नहीं प्रेजेंट कर रहा हूँ, क्योंकि अगर इतने लोग बोलेंगे तो कार्यक्रम
4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा ब्लॉक आपण हा केला, बरोबर? हा ब्लॉक निघून जा. अगेन हा एक आयटम. दुसरा, हात पकडतात, हात पकडतात, बरोबर? हात पकडून खेचायचा, ओढायचा प्रयत्न करता, बरोबर? तर त्यावेळेस आता मला हा पकडतोय, ओढतोय, मी तर नाही म्हणते, मला तर सोड सोड सोड, बरोबर? त्यावेळेस पळवाट काढण्यापेक्षा हा हात आपला घ्यायचा, आउट, बरोबर?
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.